धडक बे धडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी घटना समस्या विविध क्षेत्रातील सर्व दूर बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनल ला सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल ऐकॉन ला प्रेस करा रायगड बत्तीस लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सुनील तटकरे यांचा मतदारसंघात जोरदार प्रचार सुरू आहे रोयाच्या खांब कोलाड विभागात आमदार अनिकेत तटकरे यांनी प्रचाराला दमदार सुरुवात केली आहे गाव खेड्यापाड्यात जनतेतून तटकरेंना मोठी पसंती आणि प्रतिसाद मिळतोय आमदार अनिकेत तटकरे यांनी यावेळी अनंत अनंत गीते यांच्यावर सडकून टीका के लिया है। अनंत जो वर टीका केली केली आहे शरद पवारांवर ते पाय धरत सुनील तीनशे पासष्ट दिवस जनतेसाठी ऍक्टिव्ह आहेत तर अनंत गीते पाच वर्षे गायब बसल्याने त्यांच्यावर जनसंवाद यात्रा काढण्याची दुर्दैवी वेळ आली आहे अनंत गीते यांनी सभेत मोठी आवळून तासभर बोलण्यापेक्षा फक्त दहा मिनिटे रायगड व रत्नागिरीच्या विकासाचा अजेंडा घेऊन बोलावे अशी बोचल टीका अनिकेत तटकरे यांनी अनंत गीतेंवर केली आहे गीते साहेबांनी प्रचाराची कालपासून मला वाटतं काय सुरुवात केली आहे जनसहवाद दौरा काहीतरी केला असे मी ऐकतोय पाहतोय सगळीकडे तर तर गीते साहेबांवर ही वेळ यावी जनसंवाद दौरा करण्याची कारण गेले पाच वर्षात गीते साहेब रायगड रत्नागिरीमध्ये दिसलेच नाही लोकांना जनतेला म्हणूनच त्यांच्यावर वेळ आले साहेब तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास हे जनतेसोबत राहिल्यामुळे अशा कधीच जनता संवाद दौरा घेण्याची वेळ साहेबांवर किंवा महायुतीच्या कुठल्याही घटक पक्षावर आलेले नाही त्यामुळे माझी गीतेसाहेबांना इतकीच विनंती राहील एक रायगडचा नागरिक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळ म्हणून एकच माझी मागणी साहेबांकडे राहील की जे प्रचाराच्या दरम्यान ह्या जनसभेच्या दर दरम्यान अर्धा अर्धा एक एक तास मोठे आवडून जे भाषणं आहेत त्या भाषणामध्ये किमान दहा मिनटं तरी त्यांनी रायगडच्या विकासासाठी रत्नागिरीच्या विकासासाठी कोकणाच्या विकासासाठी आपलं योगदान काय किंबहुना पुढचा आमचा अजेंडा काय या विषयी जर बोलले तर अधिक संयुक्ती राहील ज्या गीते साहेबांनी वर्ष दीड वर्षापूर्वीच श्रीवर्धनला रानवलीला जी काय बैठक झाली त्यावेळेस राष्ट्रवादी पक्षाचा जन्म कशा पद्धतीन झाला आदरणीय नेते श्रद्धा नेते शरदचंद्रजी साहेबांना त्यावेळेस त्यांनी कंजीर खुपसणारे म्हणून उद्देश केला आणि आज ते कोणाचे पाय धरतात की ते साहेब हे आपण सर्वजण पाहतोय त्याच्यामुळे कंजीर कोणी खुपसला ह्याच्यापेक्षा ह्या निवडणुकीच्या दरम्यान लोकहिताची कामं विकासाच्या बाबतीत जर आपण बोललो तर मला वाटतं अधिक सेफ्टीत राहील लोकशक्ती लाईव्ह साठी धम्मशील सावंत सुधावर अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा